सई पण हळूहळू चालत फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि बेडवर बसते. तोच विराट पण तिला येताना दिसतो. तो टीपॉयवर प्लेट ठेवतो आणि फ्रेश व्हायला जातो. पाच ते दहा मिनिटांनी फ्रेश होऊन बाहेर येतो. सई अजून पण तिच्या विचारात गुंग असते. तो तिच्याजवळ जातो आणि तिला उचलून घेतो. त्याने आता पण अचानक उचलल्यामुळे ती गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. पण तो मात्र तिच्याकडे न पाहता तिला सोफ्यावर बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. ती आधीच गोंधळलेली होती आणि त्यात तो तिच्या एवढ्या शेजारी बसला होता म्हणून तिला ऑकवर्ड वाटत होतं. काय झालं, कसला एवढा विचार करतेय? जास्त विचार करू नकोस, खाऊन घे. गालाला हात लावत तो तिला सांगत असतो. पण त्याचं एवढं प्रेमाने वागणं, एवढं प्रेमाने बोलणं बघून सई अजून पण शॉकमध्ये होती. कारण तो तिच्याशी मोजकेच बोलायचा. आणि एक दोन वेळेला त्याचा रुद्र अवतार पण तिने पाहिला होता. म्हणून तिला कळत नव्हतं की विराट खरंच प्रेमाने बोलतोय की अजून त्याच्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे. ती विचारात असताना विराट तिचा हात हातात घेतो. आणि त्याचे वागणे बघून तिला अजून एक धक्का बसतो. तिच्या हातावर त्याचा हात ठेवत, तिच्या डोळ्यात पाहत, सई जास्त विचार करू नकोस. तुझी तब्येत पण ठीक नाहीये. आधी जेवण कर आणि नंतर औषध घे. बरं वाटेल तुला. सई नाही म्हणून मान हलवते. मला नाही खायचं. हे बघ, तू काही खाल्ले नाही तर मी आजी आजोबांना बोलवेल. मग त्यांना काय सांगायचं ते तू बघ. हे बघा, तुम्ही मला आजी आजोबांचे नाव सांगून असे घाबरवू शकत नाही. ती खूप निरागसपणे त्याला बोलत असते. ते निरागस बोलणं ऐकून त्याला हसू येतं. पण तो नॉर्मल राहत, प्लीज सई खाऊन घे. तुला औषध पण घ्यायचं आहे. तुझ्या पायाला लागले आहे ना? ते मला इथे यायचं नव्हतं पण तुम्ही मला इथे घेऊन आलात. मी माझा मार्ग निवडला होता. मग का मला त्या मार्गाला जाऊ दिले नाही? हे बघ सई, तू जो मार्ग निवडला होता तो खूप चुकीचा होता. आणि मी इथे तुला का घेऊन आलोय तर ऐक, म्हणजे कदाचित माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास बसणार नाही. पण मी जे काही बोलणार ते मनापासून बोलत आहे. तू या घरात माझी बायको म्हणून आणि या घरची सून म्हणून आली आहेस. सून आणि बायको या नात्याने हे घर तुझे आहे आणि बायको या नात्याने तुला अधिकार मिळायलाच हवा. त्याचं बोलणं ऐकून ती शॉक होते. कारण आज पहिल्यांदा कोणीतरी तिच्याबद्दल विचार केला होता. मान्य आहे, लग्नानंतर मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलो. तुला वाटेल ते बोललो. रागाच्या भरात तुला ढकलून दिले. त्याबद्दल मी मनापासून तुझी माफी मागितली आहे आणि आता पण मागतो. प्लीज मला माफ कर. आज हे सगळं बोलताना विराट खूप हळूवार आवाजात, तिच्याशी खूप सॉफ्टली टोनमध्ये बोलत होता. त्याला एवढ्या हळूवार आवाजात बोलता येतं हे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. कारण तिने त्याचं रौद्र रूप पाहिलं होतं.
तेव्हा परिस्थिती तशी होती, मला अजिबात लग्न करायचं नव्हतं. पण घरातील सगळ्यांच्या समजावण्यावरून मी तुझ्याशी लग्न केले खरं, पण तेव्हा माझ्या मनात दुसरेच विचार सुरू असल्यामुळे तुझ्यावर सगळा राग निघाला. खरंतर मला तुझ्याबद्दल पण समजले होते की तुला फक्त पैसे हवे आहेत. पण तुझ्याकडे बघून मी कधीच तसा विचार केला नाही. तुला ओळखण्यात मी खूप चूक केली. पण तू नेहमी माझ्या घरातील माणसांचा विचार करत आलीस. आजी आजोबांची काळजी घेत असतेस. त्यांना समजावून तुषार आणि सोनलला पण त्यांची फॅमिली मिळवून दिली. तू आपल्या फॅमिलीसाठी खूप काही केलं आहे. त्याचं सगळं बोलणं ऐकून सई अजून पण शॉकमध्ये असते. आज तो तिच्याबद्दल भरभरून बोलत होता. तो तिच्या डोळ्यात पाहत, प्लीज खाऊन घे आणि त्याच्या हाताने एक घास घेऊन तिला भरवत होता. ती पण काही न बोलता खात असते. तुला वाटत असेल मी हे सगळं जे काही बोलत आहे ते नाटक करत असेल, पण असं काहीही नाहीये. मी जे काही बोलतोय ते अगदी मनापासून बोलतोय. ते म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, तसंच काही आपल्या बाबतीत पण झाले आहे किंवा होऊ शकते. मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. तुला आवडेल माझ्यासोबत मैत्री करायला? तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत बोलत होता. त्याचं हे बोलणं ऐकून तिला अजून धक्का बसला. विश्वास ठेव सई, मी मनापासून तुझ्याकडे मैत्रीचा हात पुढे केला आहे आणि ही मैत्री मी पूर्ण मनाने निभावणार आहे. मी तुला कधीच हर्ट करणार नाही. पूर्ण मनाने मी मैत्री निभावणार. मित्र या नात्याने तुझ्यासोबत सगळं काही शेअर करेल. नवरा म्हणून मी प्रेमाबद्दल तुला काही बोलू शकत नाही, पण मैत्री या नात्याने मी तुझ्यावर नक्की प्रेम करेल. हे सगळं बोलत बोलत तो तिला भरवत होता आणि ती पण त्याचं ऐकत खात असते. नलिनी मावशीनंतर आज विराट तिला भरवत होता आणि तिला खूप छान वाटत होतं. खात असताना तिला काही गोष्टी आठवतात आणि ती रडायला लागते. आज खूप दिवसानंतर तिच्याबद्दल कोणीतरी विचार केला होता म्हणून तिला भरून येतं आणि ती रडायला लागते. तिला रडताना बघून विराटला पण तिच्याबद्दल वाईट वाटते आणि तो तिला जवळ घेऊन मिठी मारतो. आता खरं तर तिला पण त्याच्या मिठीची गरज होती. ती पण त्याच्या मिठीत तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून देते. आज त्याच्या मिठीत का कुणास ठाऊक पण तिला मायेची जाणीव होत होती. ती बराच वेळ त्याच्या मिठीत रडत होती. आणि तो पण तिच्या डोक्यावरून, पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत असतो. आज त्याने तिच्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला होता आणि तो पूर्ण मनाने पण निभावणार होता. सईने किती काय सहन केले आहे तिच्या आयुष्यात, पण आता पुढे तिला काहीही सहन करावं लागणार नाही याची मी काळजी घेईल, विराट मनात विचार करत असतो. खरंच आधी तिच्याबद्दल किती गैरसमज करून घेतले मी, पण सई अजिबात तशी नाहीये आणि त्या गोष्टीमुळे तिची काही चुकी नसताना तिला किती काय सहन करावे लागले. एवढंच नाही तर माझ्या रागाचा शिकार पण ती झाली. पण आता या क्षणापासून मी तिला अजिबात काहीही बोलणार नाही ज्यामुळे माझी मैत्रीण दुःखी होईल.
ती अजून पण त्याला मिठी मारून रडत होती. पण तिच्या लक्षात येताच ती बाजूला होते. तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं. ती तिचे अश्रू पुसत खाली पाहत त्याला सॉरी म्हणते. It's okay Sai, तू रडताना अजिबात चांगली दिसत नाही. प्लीज तू रडू नकोस. ती पण अश्रू पुसत नाही रडणार म्हणून मान हलवते. तो बोलत बोलत तिला भरवत असतो आणि ती पण सगळं संपवते. तो तिच्या हातात मेडिसिन देत घे म्हणून सांगतो. ती पण लहान मुलांसारखं त्याचं ऐकून मेडिसिन घेते. आणि तिथे सोफ्यावर झोपायला लागते. तो तिचा हात पकडून, सई प्लीज तू इथे झोपू नको. तुझ्या पायाला पण लागले आहे. तर तू बेडवर झोप. म्हणजे तुला माझ्यावर विश्वास असेल तर नक्की झोप. ती पण हो म्हणून मान हलवते. ती हो म्हटली म्हणून त्याला बरं वाटलं. ती त्याच्याकडे पाठ करून झोपली. तो मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. पण त्याचं थोडं का होईना त्यांचं बोलणं तिने ऐकलं म्हणून तो हॅपी होता. तो तिला पाहत झोपून गेला आणि ती पण त्याचा विचार करत झोपून गेली. सकाळी विराटच्या नेहमीच्या वेळेवर जाग आली आणि तो उठणार तोच त्याचे लक्ष शेजारी झोपलेल्या सईकडे जाते. झोपमध्ये पण ती खूप निरागस दिसत होती. तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. कसली म्हणून कमी नव्हती तिच्यामध्ये. दिसायला एकदम परफेक्ट होती ती. कसली म्हणून तिच्यात कमी नव्हती. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. न राहून तिच्या कपाळावर ओठ टेकवणार पण त्याला आठवतं की त्याने तिच्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला होता खरं, पण तिने अजून पण त्याबद्दल काहीही उत्तर त्याला दिले नव्हते. म्हणून तो त्याच्या भावनांवर आवर घालतो आणि उठून वर्कआउट करायला निघून जातो. तो काय करणार होता हे त्याला राहून राहून आठवत होतं आणि त्याच्या वागण्याचा त्याला राग येत होता. कोणत्या अधिकाराने तिच्यावर हक्क गाजवणार होता? पण सईला मला हॅपी बघायचं आहे. हॅपी असताना किती छान दिसते ती. मला तिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तो विचार करत असतो. कारण आजपासून तिच्या आयुष्यात त्याला फक्त आणि फक्त आनंद द्यायचा होता. आणि त्याला काहीतरी सुचतं. तो त्याचं वर्कआउट करून घरी येतो. तो पाहतो तर सई अजून पण झोपलेली त्याला दिसते. तो आवाज न करता रूममध्ये जातो आणि त्याचं आवरत असतो. त्याचं आवरून बाहेर येतो. तिला त्याला उठवायचं होतं पण तिच्या पायाला लागल्यामुळे तिला तो झोपू देतो आणि तिचं उठण्याची वाट पाहत असतो. वेळ असतो म्हणून लॅपटॉप ओपन करून पाहत असतो. सईला पण जाग येते. ती डोळे किलकिले करून उठते. रूममध्ये पाहते तर तिला विराट दिसत नाही. ती उठून हात पसरवून आळस देते आणि आळस देत असताना तिचे लक्ष समोर बसलेल्या विराटकडे जाते आणि ती नीट बसते. पण विराटचे लक्ष मात्र तिच्याकडे असते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येते. विराट हसत तिला गुड मॉर्निंग म्हणतो. झाली झोप? तू ठीक आहेस ना? आज पहिल्यांदा सईने विराटला हसताना पाहिले होते आणि तो हसताना खूपच हँडसम दिसत होता. ती त्याला पाहण्यात गुंग असते. तो तिला आवाज देतो तशी ती भानावर येते. तो तिची मस्करी करत, मला माहिती आहे मी खूप हँडसम आहे. त्याचं बोलणं ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि तिच्या लक्षात येते की तो असं का म्हणाला, कारण ती मगासपासून त्याच्याकडे एकटक पाहत असते. आता तिला तिच्या वागण्याचा राग येत होता. ती मनातच बोलत, सई तू पण ना कधी कधी वेड्यासारखी वागते. काय गरज होती त्याच्याकडे पाहण्याची? पण हसताना किती छान दिसत होते ते. आता तरी त्याचा विचार सोड आणि आवर तुझं. आधीच उशिरा उठली आहेस. ती तिच्या धुंदीत उठणार तोच तिच्या पायाला वेदना होते. आ. तिचा आवाज ऐकून विराट काळजीने उठून तिच्याजवळ येतो. सई तू ठीक आहेस ना? काही त्रास होतोय का? ती मी ठीक आहे. माझ्या लक्षात नाही राहिले पायाला लागले आहे म्हणून. काळजी घे सई. हो आता लक्षात ठेवेल आणि काळजी पण घेईल. ते मी फ्रेश होते. आणि ती जायला लागते. मी मदत करू? विराट तिला विचारतो. ती नाही म्हणून मान हलवते. तो पण तिला फोर्स करत नाही कारण तिला वेळ देणं गरजेचं होतं. तेव्हाच तर ती त्याच्यावर विश्वास ठेवून मैत्री करेल हा विचार विराट करत होता. ती फ्रेश व्हायला आत जाते आणि तो ती बाहेर येण्याची वाट पाहत असतो. काही वेळाने सई फ्रेश होऊन बाहेर येते. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे ती खूप फ्रेश दिसत होती. विराट पुन्हा तिला पाहण्यात गुंग होतो. पण आता ती मात्र तिच्या धुंदीत आवरत असते. तिला आवरत असताना आठवते आणि ती मागे पाहते तर विराट तिच्याकडेच पाहत असतो. ती नजर इकडे तिकडे फिरवत ते मला बोलायचं आहे. हम्म बोल ना. तो भानावर येत म्हणतो. ते सॉरी मी काल खूप चुकीचे वागले. मी विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे होता. असा तडकाफडकी नाही. त्याबद्दल सॉरी. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहतो. तो तिच्या खूप जवळ उभा असल्यामुळे ती खाली पाहत असते. त्याच्या लक्षात येताच तो तिचा हात पकडून तिला ड्रेसिंग टेबलच्या चेअरवर बसवतो आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. त्याच्या वागण्याचं अजून पण तिला कळत नव्हतं. सई मी तुला कालच म्हटले होते की आपण मित्र नक्की बनू शकतो म्हणजे एकमेकांना समजून तरी घेता येईल. आणि तू काल जे काही वागली त्याचं मला अजिबात वाईट वाटले नाही. कारण तुझ्या परीने तू योग्य आहेस. तुझ्या ठिकाणी दुसरं कोणीही असतं तर तू जो काही विचार केला होता तोच विचार दुसऱ्या व्यक्तीने पण केला असता. बरं सोड ते सगळे विचार. मी तर तुझ्यासाठी मैत्री निभावणार आहे. आता तुला ती निभवायची की नाही हा प्रश्न तुझा आहे. आणि माझ्या बोलण्याचा नक्की विचार कर. तो तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत बोलत होता आणि त्याच्या स्पर्शाने मॅडम फ्लॅट होत्या. तो पण तिच्या डोळ्यात पाहत पुन्हा एकदा तिची माफी मागतो. आज विराटला हसताना तिने खूपदा पाहिले होते आणि हसताना विराट किती छान दिसतात ना तिच्या मनात विचार येऊन जातो. आणि त्याचं हे बदललेलं रूप मला आवडलं आहे. बरं मला ऑफिसला महत्वाचं काम आहे. मी जातो. पण आज तू घरात अजिबात काम करायची नाहीये. तुझा पाय जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत तू आराम करायचा आहे. आणि आजपासून नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. निगेटिव्ह विचार तुझ्या जवळ काय मनात पण येऊ द्यायचे नाही. तो तिला समजावत होता. आणि ती पण शांतपणे ऐकत होती. बरं चल मी जातो. तो उठून उभा राहतो आणि वळणार तोच पुन्हा थांबतो. त्याला वळताना बघून ती पण उठून उभी राहते. तो हसत तिला मिठी मारतो आणि बाय बोलून निघून जातो. त्याने पुन्हा अशी स्वतःवरून मिठी मारल्यामुळे तिला विश्वासच बसत नव्हता. ती त्याच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे भान हरपून पाहत असते.
खरंच विराट असे पण आहे हे तिला हळूहळू कळणार होते. कारण जेव्हापासून तो तिला घेऊन घरी आला होता तेव्हापासून त्याने पूर्ण मनाने तिची काळजी घेतली होती आणि त्याचं ते काळजी घेणं आपल्या सईला पण आवडले होते. पण खरंच त्यांच्यात बदल झाला आहे का? की मी जे काही त्यांना माझ्या बाबतीत सांगितले म्हणून ते माझ्याशी चांगले वागत आहे? हा प्रश्न तिच्या मनात येतो. सई तू पण रागाच्या भरात सगळं काही बरळून गेली त्याच्यासमोर. काय गरज होती तुला तुझी दुःख सांगायची? म्हणजे बघ ना लग्नानंतर विराटचे वागणे आणि मी माझ्याबद्दल सांगितल्यानंतर त्यांचे वागणे खूप फरक आहे. ती बराच वेळ विराटचा विचार करत होती. काही वेळाने भानावर येत. मी का एवढा विचार करतेय? सई तुला अजून तरी विराटचा विचार करायचा नाहीये. पण तिने कितीही नाही नाही म्हटले तरी तिला राहून राहून त्याचा स्माईल करणारा चेहरा दिसत होता. त्याचा स्पर्श, त्याला मारलेली मिठी सगळं काही तिला आठवत होतं. पण त्याच्या मिठीत आज मला खूप छान वाटले. मायेची ऊब भेटल्यासारखं वाटले. आणि ते आठवत असताना नकळत तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. बराच वेळ ती विराटचा विचार करत असते पण मध्येच तिला काहीतरी आठवतं आणि ती भानावर येत. सई तू पण ना कधी कधी कशी वागते ना तुझं तुला कळत नाही. विराटने मिठीत घेतले म्हणून तू पण त्याचा स्पर्श अनुभवत बराच वेळ त्याच्या मिठीत कशी राहू शकते? पण खरंच विराटमध्ये हा बदल झाला असेल तर एकदा विचार करायला काही हरकत नाही. निदान बायको म्हणून नाही पण एक मैत्रीण म्हणून हात पुढे करायला काही हरकत नाहीये. ती तिच्या विचारात असताना एक मावशी येतात आणि तिला काही खायचं का म्हणून विचारतात. हो मावशी मला फ्रुट्स हवे आहेत. पण तुम्ही इथे नका आणू मी खाली येते. ते मॅम तुम्हाला काही हवं असेल तर मी इथेच आणते. तुम्ही इथेच बसा आणि आराम करा. आणि विराट सरांनी सांगितले आहे एक एक तासाला तुम्हाला काही हवं नको ते बघायला. हे ऐकताच ती अजूनच शॉक होते. बरं ठीक आहे मी थांबते इथेच. तुम्ही माझ्यासाठी इथेच फ्रुट्स पाठवा. ठीक आहे. एवढं बोलून त्या मावशी निघून जातात. काही वेळाने त्या मावशी तिला फ्रुट्स काटून आणून देतात. ती पण विराटचा विचार करत खात असते. तोच आजी आजोबा तिच्या रूममध्ये येतात. पण ती विराटचा विचार करण्यात गुंग असते. आजी तिच्या शेजारी येऊन बसतात आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. त्यांच्याच स्पर्शाने ती भानावर येते. आजी आजोबा तुम्ही कधी आलात? ते दोघं हसत. तू कसल्यातरी विचारात गुंग होती ना तेव्हा. बरं आता तू ठीक आहेस ना? पायाला त्रास नाही ना होतोय? दुखत असेल तर सांग आपण डॉक्टरांना बोलवू. नाही आजी आजोबा मी ठीक आहे आणि लागलेच तर मी नक्की सांगेल. लग्नानंतर पासून आज सई खूप हॅपी दिसत होती आणि ते आपल्या हिरोमुळे. आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आजी आजोबांना पण आनंद होतो. बाळा चल खाली थोडा वेळ गॅलरीमध्ये बसूया. आजी सईला मदत करतात आणि ते सगळे गॅलरीमध्ये बसतात.
तोच मावशी पण त्या तिघांसाठी नाश्ता घेऊन येतात. ते तिघं मिळून नाश्ता करतात. त्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि आत येतात. बाळा आता आराम कर आणि मेडिसिन पण घे. आम्ही पण आराम करतो. मावशी अधूनमधून तुला पाहायला येईल. तुझा नवरा सांगून गेला आहे सईची काळजी घ्या म्हणून. सईला अजूनच धक्का बसतो. विराटने अजून घरात कुणाला माझी काळजी घ्यायला सांगितले आहे? ती मनातच बोलते. बरं चल आम्ही जातो आणि आजी आजोबा निघून जातात. सई पण मेडिसिन घेते आणि बेडवर आडवी होते. मेडिसिनमुळे तिला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. असंच एक दोन तास निघून जातो आणि सईला जाग येते. पण ती उठत नाही. बेडवरच पडून असते आणि पुन्हा विराटचा विचार करत असते. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. ती मोबाईल हातात घेऊन पाहते तर विराटचा मेसेज असतो, सई तुझी तब्येत ठीक आहे ना? त्याचा मेसेज बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती स्माईल करत हो एवढाच रिप्लाय करते. तिचा हो रिप्लाय आला म्हणून विराटच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. विराट काहीतरी विचार करतो आणि कुणाला तरी फोन करतो. त्याने ठरवले होते सईला हॅपी ठेवायचं आणि सईबद्दल पण काहीतरी करायचं असतं त्याला. ऑफिसमधून एक व्यक्ती एक बॉक्स घेऊन भोसले यांच्या बंगलोवर येते आणि तो बॉक्स देऊन निघून जाते. मावशी तो बॉक्स घेऊन सईच्या रूममध्ये येतात. मावशींना आलेलं बघून सई मनात विचार करत, आता पण यांनी सांगितले असेल का मावशींना सईची विचारपूस करून घे म्हणून. मॅडम हे तुमच्यासाठी सरांनी पाठवले आहे. तो बॉक्स मावशी टेबलवर ठेवत सईला सांगत असतात. मावशी तो बॉक्स ठेवून निघून जातात. आता सईला उत्सुकता असते त्या बॉक्समध्ये काय असेल याची आणि ती पटकन उठून बॉक्सजवळ जाते आणि त्याला ओपन करते. बॉक्समध्ये छोटे छोटे क्यूट असे सॉफ्ट टॉयज असतात. सईला आवडतील असेच असतात. एक एक करून सई हातात घेत असते आणि पाहत असते. तिला ते खूप आवडतात. त्यात अजून एक बॉक्स असतो. त्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स असतात आणि त्या बॉक्सच्या खाली अजून एक पाकीट असते. ती ते ओपन करते. त्यात लिहिले होते, सई तू लवकरात लवकर ठीक हो आणि मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. एक मित्र म्हणून माझा स्वीकार करशील का? हा प्रश्न विराटने तिला पुन्हा विचारला होता. तिला खूप भारी वाटत होतं. आज ती कुणासाठी एवढी स्पेशल झाली याचा आनंद तिला होत होता. ती ते सॉफ्ट टॉयज जवळ घेते आणि त्या सगळ्यांना मिठी मारत विराटच्या विचारात हरवून जाते. इकडे विराट आणि गौरव एका क्लायंटला भेटायला बाहेर आले होते. अजून क्लायंट आले नव्हते पण ते दोघंच गप्पा मारत होते. गौरवला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो बाजूला जाऊन बोलत असतो आणि विराट सईचा विचार करत तिथेच बसलेला असतो. ते जिथे आले होते ते एक कॅफे होते. तिथे कॉफी खूप छान मिळायची आणि आज येणाऱ्या क्लायंटला तिथली कॉफी खूप आवडायची म्हणून ते तिथे आले होते. त्या कॅफेमध्ये शक्यतो मुलं मुली आणि कपल येत होते आणि विराटच्या शेजारच्या टेबलला एक कपल येऊन बसले होते.
त्यांच्या बोलण्यावरून वाटत होते गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतील म्हणून. ते जे काही बोलत होते ते विराट लक्ष देऊन ऐकत होता. तो त्याच्या गर्लफ्रेंडला समजावत होता पण ती त्याचं काहीही ऐकून घेत नव्हती. तो तिला खूप मनवत होता, लाडाने शोना, बाबू, बच्चा बोलत होता. पण ती त्याचं काहीही न ऐकता निघून जाते आणि तो मुलगा डोक्याला हात लावून तिथे बसतो. तोच त्याचा फोन वाजतो. तो फोन पाहतो तर त्याच्या मित्राचा फोन असतो. अशा वेळेला मित्रासोबत मन मोकळे केले की बरं वाटेल म्हणून तो फोन घेतो. पलीकडची व्यक्ती काय बोलतेय हे तर विराटला कळत नव्हतं पण समोर बसलेली व्यक्ती जे काही बोलत होती त्यावरून वाटत होतं कसल्यातरी कारणामुळे त्याची गर्लफ्रेंड रागावून निघून गेली आहे. यार आपण मित्रच आधी चांगले राहत होतो. आता असं वाटायला लागले आहे कशाला या प्रेमाच्या भांडणात पडलो मी. या मुलींना कितीही समजावले तरी ऐकूनच घेत नाही आणि लाडाने त्यांचे हट्ट पुरवा, काय हवं नको ते त्यांना घेऊन द्या आणि त्यांच्या मनासारखं नाही वागलो तर असा राग करून निघून जातात. तो मुलगा पलीकडील मुलाला सांगत होता आणि विराट त्याचं बोलणं ऐकत होता. आणि तेव्हाच विराटला त्याच्या जिगरी मित्राची आठवण आली. ते दोघं कॉलेजमध्ये असताना खूप बेस्ट फ्रेंड होते. खरंतर त्याच्या त्या जिगरी मित्रामुळेच त्याला त्याची राखी मिळाली होती. त्याचा जिगरी मित्र सतत फोनवर बिझी राहायचा. म्हणजे बोलायचा नाही पण काहीतरी वाचत राहायचा आणि त्याचं हे वागणं विराटने बऱ्याचदा पाहिलं होतं पण त्याबद्दल त्याला काही विचारले नव्हते. पण अचानक एके दिवशी नोहलची तब्येत खराब झाली आणि विराट त्याला भेटायला त्याच्या घरी आला. नोहलला काय झाले? काल तर तू ठीक होतास, मग कसले टेन्शन घेतले तू आणि आजारी पडलास? ते विराट मी ना एका मुलीच्या प्रेमात पडलो आहे आणि तिच्यामुळेच मी आजारी पडलो आहे. नोहलचे बोलणे ऐकून विराट शॉक होऊन काय म्हणतो. नोहल हे सगळं कधी, कसं आणि कुठे झालं? आणि काय रे मी तर नेहमी तुझ्यासोबत असायचो मग तू त्या मुलीच्या प्रेमात पडला मला पण जाणून घ्यायचं आहे. नाही म्हणजे तू तिच्या प्रेमात एवढा वेडा झाला की तुझी तब्येत खराब झाली. नोहल खरंच एका मुलीसाठी तू आजारी पडू शकतोस याचं मला नवल वाटत आहे. बरं ते सोड कोण आहे सांग ती, कुठे भेटली? नोहल खाली मान घालून, भेटली नाहीये ती. ती कशी दिसते हे मला अजून पण माहिती नाहीये. विराट त्याच्या डोक्याला हात लावत, तू ठीक तर आहेस ना? नाही म्हणजे तुझं हे बोलणं ऐकून तुझा ताप तुझ्या डोक्यात तर नाही ना गेला याचा मी विचार करतोय. नोहल विराटकडे रागाने पाहतो. असा काय बघतोय? अरे तू अशा मुलीच्या प्रेमात पडला आहे की तू तिला पाहिले नाही, ती कशी दिसते हे तुला माहिती नाही म्हणून मी तसं बोललो. बरं सोड ते तू पुढे सांग. नोहल त्याचा मोबाईल काढून राखीचे इन्स्टाचे अकाउंट ओपन करतो आणि विराटला दाखवतो. नोहलचं वागणं बघून विराट कपाळाला हात मारून घेतो आणि मोबाईल हातात घेऊन पाहत असतो. नकळत का होईना तिचे अकाउंट विराट स्क्रोल करायला लागतो. बराच वेळ स्क्रोल केल्यानंतर नोहलकडे रागाने पाहतो. नोहल त्याच्याकडे पाहत, असा काय बघतोय? असा नाही तर कसा बघू? किती मूर्ख आहेस रे तू. त्या अकाउंटला काहीही नाहीये. इनफॅक्ट ती मुलगी आहे की मुलगा हे पण तुला माहिती नाहीये आणि म्हणे माझं प्रेम आहे तिच्यावर. नोहल खरंच तू वेडा झाला आहेस. नोहल पण रागात, हो झालो आहे मी वेडा. पण तुला पण विश्वास ठेवायचा नसेल तर नको ठेवू. मी असंच टेन्शन घेईल, मग माझा ताप अजून वाढेल आणि तो डोक्यात जाईल आणि मग मी मरेल तेव्हा तुला माझी किंमत कळेल. What rubbish Nohal, मनाला येईल ते काहीही बोलू नकोस. आणि त्या मुलीबद्दल विचार करायचा बंद कर. मला तू महत्त्वाचा आहे नोहल. तू लवकरात लवकर बरा हो एवढंच मला वाटत आहे. बरं तू आराम कर, मी बघतो, दे तुझा मोबाईल माझ्याकडे. आणि तो पुन्हा ते अकाउंट ओपन करतो आणि त्या व्यक्तीला मेसेज करतो. हे बघा राखी, तुम्ही कोण आहात मला नाही माहिती, म्हणजे मुलगा आहे की मुलगी, पण तुम्ही जे काही लेख राईट करत असतात ते वाचून माझा वेडा मित्र तुमच्यासाठी वेडा होणार आहे. एवढंच नाही तर तुमच्या प्रेमात पडून त्याची तब्येत पण ठीक नाहीये. तो दिवसरात्र तुमचा विचार करत असतो. इकडे राखीच्या अकाउंटला मेसेजवर मेसेज येत असतात. त्या नोटिफिकेशनच्या आवाजाने ती मोबाईल घेते आणि एक एक मेसेज रीड करू लागते. ती मेसेज वाचून घाबरते आणि तिची मैत्रीण माधवी तिला फोन करते आणि आलेल्या मेसेजचे स्क्रीनशॉट पाठवते. माधवी पण वाचून शॉक होते. राखी तू अजिबात काळजी करू नकोस. असेल कुणी तुझा प्रेमी. म्हणून काय एवढे मेसेज करायचे? लोकांना ना टाइमपास हवा असतो. तू नको लक्ष देऊ. माधवी तिला समजावत असते. पण राखी मात्र पूर्ण घाबरलेली असते. राखी मी जे काही सांगते तसं तू मेसेज त्या व्यक्तीला पाठव, मग बघ तो तुला मेसेज करणार नाही. बरं ठीक आहे, तू म्हणते म्हणून मी त्या व्यक्तीला रिप्लाय करते. माधवी मला खरंच या भानगडीमध्ये पडायचं नाहीये. आधीच तुला माझ्या घरातील वातावरण माहिती आहे. राखी किती घाबरणार आहेस, काळजी करू नकोस, काहीही होणार नाही. माधवीने सांगितल्याप्रमाणे ती मेसेज करते. विराटच्या हातात मोबाईल असल्यामुळे तो मेसेज वाचतो आणि त्याला रिप्लाय करतो. असं त्यांचं बराच वेळ सुरू असतं. हे बघ मला आवड आहे म्हणून मी लेख लिहित असते. माझे लेख वाचून कोणी माझ्या प्रेमात पडणं हा त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम आहे नाही की माझा. म्हणून तुम्ही तुमचा आणि माझा टाईम वाया घालवू नका. तुम्ही तुमचं काम करा आणि मला माझं काम करू द्या. विराट तिचा हा मेसेज वाचतो आणि मनात विचार करत, आता तर तुला बघावंच लागेल तू कोण आहेस ते. आणि आता मी माझ्या पद्धतीने विचार करून तुझ्याशी बोलेल. तो पुन्हा टाईप करतो. आणि काय हो, तुम्ही म्हणताय तुमच्या मित्राचे माझ्यावर खूप प्रेम आहे. मी कसा विश्वास ठेवू ना की खरंच प्रेम आहे की टाइमपास आहे? मी का खोटं बोलू ना? अगं बाई मी का खोटं बोलू ना, मी तर त्याच्यासमोर बसलो आहे. त्याला खरंच खूप ताप भरला आहे. हो का, ताप भरलाय ना मग डॉक्टरांना बोलावून चेक करा ना, मला का मेसेज करताय? तो पुन्हा मेसेज करतो. प्रेम यालाच म्हणतात.
तुम्ही तर प्रेम याबद्दल खूप छान लेख लिहिला आहे, पण तुमच्या बोलण्यावरून वाटत नाही की तुम्ही लिहिला आहे म्हणून. आता मात्र राखीला राग येतो. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडाल ना तेव्हा तुम्हाला प्रेम या शब्दाचा अर्थ कळेल. राखी रागाने त्याला मेसेज करते. आणि विश्वास नसेल तर प्रेम हा जो लेख राईट केला आहे ना तो मन लावून वाचा, नक्की काहीतरी बदल तुम्हाला कळेल. ती रिप्लाय करून मोबाईल ठेवून देते आणि विराट पण तिच्या बोलण्याचा विचार करत असतो. तो नोहलला काळजी घे सांगतो आणि निघून जातो. इकडे राखी माधवीला फोन लावते. खूप घाबरलेली असते. माधवी तिला समजावते. माधवीशी बोलल्यानंतर तिला आता कुठे बरं वाटतं. इकडे विराट त्याच्या रूमला येतो आणि आज केलेल्या चॅटिंगबद्दल विचार करत असतो आणि त्याला काहीतरी सुचतं आणि तो पुन्हा राखी नावाची प्रोफाईल ओपन करून सगळं काही फर्स्ट केलेलं खूप मनापासून वाचत असतो. त्याला आठवतं की प्रेम हा लेख नक्की वाचा म्हणून. तो आधी तो वाचायला सुरुवात करतो. प्रेम प्रेम याबद्दल किती बोलावं आणि काय बोलावं, कितीही बोललं तरी कमीच वाटते. प्रेम हे फक्त काही एका मुलाचं आणि एका मुलीचं नसतं. प्रेम हे आईबाबाचे, आई मुलाचे, बहीण भावाचे, नवरा बायकोचे, जसे माणसांचे असते तसेच प्राणी पक्षी सगळ्यांच्या बाबतीत सारखेच असते. जसं लहान बाळ जेव्हा आपल्या आईच्या उबदार मिठीत झोपलेलं असतं तेव्हा त्याला जाणवतं की माझी आई माझ्यावर किती प्रेम करते. आपले बाबा बोलत नसले तरी न बोलता आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपल्या मागायच्या आधीच आपल्यासमोर असतात, त्याला प्रेम म्हणतात. आपले बाबा रागवत असताना आपली बहीण खंबीरपणे भावाची बाजू घेत त्याला प्रेम म्हणतात. प्रेम याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. जेवढं सुचले तेवढेच तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. काही चुकले असेल तर माफ करा. ते वाचून विराटकडे काहीच शब्द नव्हते, कारण लहानपणापासून त्याला सगळं काही मिळालं होतं. तो एक एक करून पूर्ण दिवसात तिने राईट केलेले लेख वाचतो आणि त्याला तिच्याबद्दल वेगळीच फिलिंग येते. खरंच राखी कोण आहे तू माहिती नाही, पण तुझे हे लेख वाचून नक्कीच कुणीही तुझ्या प्रेमात पडेल एवढे सुंदर तू लिहिले आहे. आणि तो काहीतरी विचार करतो आणि कार्तिक नावाने एक अकाउंट तयार करतो. गौरवचे बोलणे झाल्यानंतर गौरव विराटजवळ येऊन बसतो आणि गौरवच्या आवाजाने विराट भानावर येतो, कारण त्याला त्याच्या राखीसोबत तो पहिल्यांदा बोललेलं आठवत होतं आणि तो तिच्या विचारात हरवून गेला होता. तोच क्लायंट पण आले आणि त्यांची मीटिंग झाली. त्यानंतर ते पुन्हा ऑफिसला निघून गेले. बघूया पुढील भागात. सई करेल का विराटसमोर मैत्रीचा हात पुढे आणि त्या दोघांना कधी कळेल की राखी हीच त्याची सई आहे आणि कार्तिक हाच तिचा विराट आहे. यासाठी पाहत रहा कथेचे पुढील भाग. आणि हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.